रस्त्याचं ते नेहमी काढत असतात. दादानी त्याला उत्तर दिलं, पण दादा तुमचं एक सांगता सांगता राहिलं की त्या काळात जाधव का कोण कोण होता तेव्हा? जाधव होता मागचा.
गायकवाड.
नाही नाही, आता प्रशासक मोरे. मोरे साहेबांना मी म्हणलं, तुम्ही रस्ते बघा की काय झालंय तुम्ही बघा. आपले ना माजी नगरसेवक तेव्हा झालेले ते जर तुझे दादासारखी माणसं दिलं वहिनी इथं बसल्या, त्यांना सांगितलं होतं होतं की अमुक अमुक माणसाचा फोन आला तर आम्ही रस्ते धरू. फोन काय जात नव्हता. तर कारण सरळ होतं की तुम्ही दिलं ते काय थकलेले असतात. मी काढून देण्याचा धंदा ते दोन भाऊ आताचे नगराध्यक्षाचे उमेदवार, माजी खासदार, त्यांचा चुलत भाऊ, त्याचं नाव काय मला माहित नाही, परंतु त्यांचे मिळून पंधरा टक्क्यांनी ही बिलं काढली गेली आणि म्हणून रस्ते झाले नाही, खड्डे भरले नाही. आणि ते टाकतायत कोणावर? आता त्या मोरेला मी निवडून मी बदली करून आणला. त्यांनी सांगावं की मोरे एक वर्षात का गेला, कंटाळला, माझ्याकडे येऊन रडला. मी त्याला आधी सांगितलं होतं की तुझं काय खरं नाही, तुला बेकायदेशीर कामं करायला लावतो, बेकायदेशीर कामं करायचा त्यांनी प्रयत्न केला, हा वेगळा विषय.